नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आणि पंकज आम्ही चाललोय पुण्यात, आंबेगाव बुद्रुक नरे इथं. आंबेगाव बुद्रुक नरे इथं. आणि हे मंदिर जे आहे मुंबई बेंगलोर नॅशनल हायवे, तर ह्याच्या शेजारीच आहे. तर हे बघू शकता तुम्ही मंदिर. हे मंदिर जे आहे सुंदर आणि वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे.